त्रिवेणी ग्रुप, माई रत्नाताई, अलकाताई, त्रिवेणी ग्रुप. माझे नाव सौ प्रतिभा ओंकार वाणी लाड. मी वडाची गाणी म्हणत आहे. माहेर कळवण. वडाची आरती म्हणते. हां, आरती. आरती वड राजा दयावंत यमदूता, आरती वड राजा दयावंत यमदूता, सत्यवान ही सावित्री भावे करीन मी पूजा, आरती वड राजा. अश्वपती पुसता झाला, नार सांगते तयाला, अल्पयुषे सत्यवंत सावित्रीने का पतीला, आला की भले बाळे मनी निश्चय केला, आरती वड राजा दयावंत यमदूता, सत्यवान ही सावित्री भावे करीन आरती, आरती वड राजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी करते पूजन, वडाशी त्रिरात्री व्रत करुणे सत्यवाशी, आरते वड राजा दयावंत यमदूता, सत्यवान ही सावित्री भावे करीन मी पूजा, आरते वड राजा. स्वर्गवासी जाऊनिया अग्निखांब कळविला, धर्मराजा उचकला हत्या लावेला जीवाला, घेई गे पतिव्रते पतीने गे आपुला, आरते वड राजा दयावंत यमदूता, सत्यवान ही सावित्री भावे करीन मी पूजा, आरते वड राजा. जाऊनी यमापाशी मागतसे आपला पती, सारे वार देऊनिया दयावंत धावा पती, आरते वड राजा दयावंत यमदूता, सत्यवान ही सावित्री भावे करीन मी पूजा, आरते वड राजा. पतिव्रते तुझी कीर्ती ऐकोनिया जाणारी, तुझे व्रत हे करीती तुझे भुवने पावती, आरते राजा दयावंत यमदूता, सत्यवान ही सावित्री भावे करीन आरती, आरते वड राजा.
पतिव्रते तुझी स्तुती त्रिभुवनी ज्या करीती, पतिव्रते तुझी स्तुती ध्यावणे ज्या करीती, स्वर्गा पुष्पवृष्टी करती आणि लासे आपुला पती, स्वर्गा पुष्पवृष्टी करसे आणि लासे आपला पती. आरते वड राजा दयावंत यमदूता, सत्यवान ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरते वड राजा, आरते वड राजा दयावंत यमदूता, सत्यवान ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरते वड राजा. जय वडब्रह्मा की जय.